बारामतीतून येऊन नगरचे राजकारण हाकण्याचं स्वप्न पाहणाऱ्या आमदार रोहित पवारांना सध्या एकामागून एक धक्के बसताना दिसत आहेत. प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांनी हुकुमशाहीचा आरोप करत रोहित पवारांना व त्यांच्या पक्षाला रामराम ठोकला. त्यानंतरही पक्षाची पडझड कमी झाली नाही. गेल्याच आठवड्यात शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनीही पदाचा राजीनामा दिला. स्थानिक पातळीवरील शेकडो कार्यकर्ते आतापर्यंत रोहित पवारांच्या राजकारणाला कंटाळून पक्ष सोडून गेले आहेत. राळेभात व फाळके हे रोहित पवारांना आमदार करण्यात कधीकाळी सगळ्यात पुढे होते. आता काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. कर्जत नगर परिषदेची निवडणूकही होत आहे. काही दिवसांपूर्वी याच नगर परिषदेत अनेक धक्कादायक घटना घडल्या होत्या. आता पुन्हा एकदा या नगर परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून नगराध्यक्ष पदाचे आरक्षणही जाहीर झाले आहे. ही निवडणूक कशी होईल, राम शिंदे रोहित पवार लढत कशी होईल, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. या महिन्याच्या सुरुवातीत कर्जत नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झाले. यावेळी पुन्हा ओबीसी महिला नगर परिषदेचा गाडा हाकणार आहे. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे व आमदार रोहित पवार हा संघर्ष या निवडणुकीत पुन्हा दिसणार आहे. पालिकेच्या नगराध्यक्षपदी इतर मागास वर्गातील महिलेचे आरक्षण निघाल्याने स्थानिक नेत्यांचा मात्र हिरमोड झालाय. आता हेच हिरमोड झालेले स्थानिक पुढारी आपल्या सौभाग्यवतींसाठी बाह्या सावरून मैदानात उतरले आहेत. यावेळी नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडून दिला जाणार असल्याने पक्षासोबतच प्रतिष्ठा, जनसंपर्क आणि कामाचा झपाटा या बाबीही महत्त्वाच्या ठरणार आहेत. मिनी आमदारकी म्हणून या निवडणुकीकडे पाहिले जाणार आहे. शिवाय जातीय राजकारणही लक्षात घ्यावे लागणार आहे. कर्जत नगरपंचायतीत गेल्या पंचवार्षिकला इतर मागास वर्ग महिलेचेच आरक्षण होते, तेच आता कायम राहिले आहे. त्यामुळे गेल्या वेळी थांबावे लागलेल्या महिलांना यावेळी संधी मिळणार आहे. गेल्या वेळी सतरापैकी पंधरा जागा जिंकत आमदार रोहित पवार गटाने बाजी मारली होती, परंतु त्यानंतर गेल्या पाच सहा वर्षात चांगलीच उलथापालथ झाली. नगराध्यक्ष पदावर अविश्वास ठराव दाखल झाला, त्याविरोधात कोर्टातही दाद मागावी लागली. रोहित पवारांना सोडून अनेक जण शिंदे गटात दाखल झाले, त्यामुळे साहजिकच यंदा चुरस वाढणार आहे. गेल्यावेळी निवडलेल्या सतरा नगरसेवकात राष्ट्रवादी काँग्रेसला बारा, काँग्रेसला तीन तर भाजपाला फक्त दोन नगरसेवक निवडून आणता आले होते. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांची आघाडी होऊन नगरपंचायत महाविकास आघाडीच्या ताब्यात गेली होती. मात्र तीन वर्षांनंतर पुन्हा एकदा ती भाजपच्या ताब्यात आली. नगरपंचायत निवडणुकीत ज्याप्रमाणे नाट्यमय घडामोडी करत रोहित पवार यांनी भाजपचे नगरसेवक राष्ट्रवादीमध्ये घेऊन त्यांना उमेदवारी दिली, त्याच प्रकारच्या घडामोडी शेवटच्या वर्षात भाजपकडून केल्या गेल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे बारा पैकी आठ नगरसेवक आणि काँग्रेसचे तीन नगरसेवक भाजपच्या गोठात दाखल झाले. सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भाजपच्या दोन आणि महाविकास आघाडीतून बाहेर पडलेल्या अकरा अशा आठ जण नगराध्यक्ष उषा राऊत यांच्यावर अविश्वास प्रस्ताव आणला. यानंतर काही दिवसातच राज्य मंत्रिमंडळाने नगराध्यक्षांना पदावरून हटवण्याचा अधिकार नगरसेवकांना दिल्याचा अध्यादेश काढला. यावरून आमदार रोहित पवार आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्यात चांगलाच कलगी तुरा रंगला.
आरोप प्रत्यारोप झाले. कर्जत नगरपंचायत मिळवण्यासाठी राज्याचा कायदा बदलला अशी टीका रोहित पवारांनी केली, तर राम शिंदे यांनीही रोहित पवारांना जोरदार प्रत्युत्तर दिले होते. आता या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर हे दोन्ही नेते नगराध्यक्षपदासाठी स्वतः डाव प्रतिडाव टाकणार आहेत. त्यामुळे कर्जत नगरपंचायतीची निवडणूक अभूतपूर्व रंगणार आहे. मित्रांनो, यावेळी कर्जतच्या नगराध्यक्षपदी कुणाचा उमेदवार व कोण होईल, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.